नवापूर तालुक्यात भूकंप. खोकसा गावात भूकंपाचे सौम्य धक्का, आवाजाने गाव भयभीत, ग्रामस्थांनी रात्र काढली जागरणाची. दोन पॉईंट दोन रिश्टर स्केल तीव्रतेची नोंद. नवापूर तालुक्यात खोकसा येथे शुक्रवारी रात्री दहा वाजून अठरा मिनिटांनी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला असून अचानक रात्री शांततामय वातावरण असताना प्रचंड आवाज झाल्याने संपूर्ण गाव भयभीत झाले आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार दोन पॉईंट दोन रिश्टर स्केल तीव्रता नोंदवण्यात आली आहे. परिणामी भीतीपोटी ग्रामस्थ देखील गाव सोडले असून परिसरातील इतर गावांमध्येही भीतीचे वातावरण आहे. त्याआधीही भूगर्भातून आवाज येतच होते. आश्रमशाळेतील विद्यार्थी देखील शाळा सोडून घरी निघून गेले आहेत. शुक्रवारी आपत्ती व्यवस्थापन पथक आणि भूजल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली असून सोमवार रोजी नाशिक येथील मेरीचे पथक येणार आहे. सदर आवाज हे डोंगर भागातून येत असल्यामुळे भेट देण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांनी देखील जाणवले आहे. त्यामुळे या आवाजाचे गूढ अधिकच वाढले आहे. Gopal Pawara, M D T V news प्रतिनिधी, धडगाव.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.